सभापती महोदय, या ठिकाणी मी निश्चितपणे तुम्हाला सांगेन की या अंगणवाडी सेविकांना मी भेटलो त्या ठिकाणी, त्यांच्या मदतनीस आहेत त्या पण आहेत, त्यातल्या नव्वद टक्के सभापती महोदय विधवा होत्या आणि एवढ्या सगळ्या ग्रॅज्युएट, तीन चार मुली तर बीएससी होत्या. सभापती महोदय, याच्यामध्ये माझी मागणी आहे की या बाबतीमध्ये त्यांना मिळणारं जे पगार आहे, वेतन आहे किंवा मानधन आहे, या मानधनामध्ये सभापती महोदय अपुरेपणा आहे आणि म्हणून ह्याचा राज्य शासनाच्या बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे. सभापती महोदय, अशा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम करणाऱ्या माझ्या पक्षाच्या नेत्या NETRADIPA PATIL आणि भाई प्रवीण चौधरी यांच्याशी चर्चा करताना त्याही प्रश्न मला आवश्यक असे मांडू इच्छितो. आशा व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वर्षभराच्या मानधनाची तरतूद बजेटमध्ये करण्यात यावी. कोविड काळात दुर्बल भागात लसीकरण करणाऱ्यांचे आशा व गटप्रवर्तक प्रत्येकी दोनशे रुपये प्रति लसीकरण प्रोत्साहन भत्ता त्याचे ठरले होते, परंतु अद्याप ते मिळालेले नाही. आशा व गटप्रवर्तक विविध कामाकरता विशेष भत्ते दिले जातात. या भत्त्यामध्ये वारंवार कपात केली जात आहे. दरवर्षी साधारण ही कपातीची रक्कम पंधरा कोटी रुपये पर्यंत जाते. हा प्रकार तातडीने थांबवला पाहिजे. गटपरिवर्तक पूर्वी कंत्राटी बॉन्ड व भरून घेतलेले जात असत असत पण सन दोन हजार सतरा पासून ते बॉन्ड घेणे बंद केले आहे. हे पूर्ववत सुरू झाले पाहिजेत आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये समावेश करून बिंदू नामावलीमध्ये त्यांना समाविष्ट केले पाहिजे. सभापती महोदय, माझी या निमित्तानं मागणी आहे, आपण पण या ठिकाणी काम केलेलं आहे आशा वर्कर आणि बचत महिलांच्या बाबतीमध्ये, की या मध्ये याच्यामध्ये काम करणाऱ्या ज्या NETRADIPA PATIL आणि भाई प्रवीण चौधरी यांना संबंधित मंत्र्यांनी एक बैठक द्यावी अशी मागणी या ठिकाणी करतोय.